जिल्हा नियोजन भवनात गुरुवारी पालकमंत्री गुलाबराव पाटलांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेली DPDC बैठकीत आमदार राजूमामा भोळे हे शहरातील रस्त्यांच्या मुद्द्यावरून आयुक्तांवर संतापले होते. आमदार राजूमामा भोळे यांनी घेतले भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करीत माजी विरोधी पक्षनेते सुनील महाजन आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे महानगर अध्यक्ष शरद तायडे यांनी पत्रकार परिषदेत त्यांच्यावर जोरदार टीका केली. Zaki Ahmad, Khandesh time news, Jalgaon.
या राज्यात लाडकी बहीण योजना चालू आहे आणि त्याचंच वातावरण आहे, परंतु जळगाव शहरामध्ये सध्या लाडका जवाई योजना सुरू आहे. जळगाव शहरातील आमदारांनी ही योजना या जळगाव शहरासाठी लागू केलेली आहे. जवायासाठी वाटेल ते, म्हणजे जळगाव शहराच्या विकासाचे जर 3 तेरा कोणी वाजवले असतील तर लाडक्या जवायाने या शहरात घाण करून ठेवलेली आहे. करोडो रुपयाचा निधी ज्यावेळेस शासन मंजूर करतो त्यावेळेस तो निधी एकतर स्थानिक प्राधिकरण म्हणून महानगरपालिका या ठिकाणी अतिशय सक्षम आहे, ठीक आहे, त्यांच्यावर विश्वास नाही म्हणून आपण PWDकडे ही कामं दिलेली आहे. परंतु आता जर 5 कोटी रुपये निधी आलेला असेल तर त्या 5 कोटी रुपयाच्या निधीतसुद्धा 20-20 लाखाचे तुकडे करून त्याच्या शिफारशीने, PWDच्या शिफारशीने जावायाशी संबंधित एजन्सीला काम देणे, त्याच पद्धतीने फेडरेशनच्या माध्यमातून काम देणे, असे उद्योग आमदारांनी या शहरात चालवलेले आहेत. तुम्ही बघाल संपूर्ण जिल्ह्याचं चित्र तर खूपच पालटलेलं आहे. अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणावर विकास कामं झालेले आहेत, परंतु या शहराचे आमदार सत्ताधारी पक्षाचे आमदार आहेत, 2 वेळा कंटिन्यू आमदार आहे. अशी परिस्थिती असतानासुद्धा जर तुम्ही जळगाव शहराला पूर्णतः बघितलं तर अतिशय खेडेगावापेक्षाही भयानक परिस्थिती जळगाव शहरात आहे. आमदारांना 10 वर्षानंतर जाग आली, ते DPDCमध्ये ओरडले, आयुक्त काय करताय, आयुक्तांनी त्यांची भूमिका स्पष्ट करावी, त्यांचं काम काय आहे हे स्पष्ट करावं. माझं म्हणणं आहे, जर तुम्ही रस्ते PWDकडे वर्ग केले आहेत, काम PWD करत आहे, मग जर त्या रस्त्याला खड्डे पडले तर ते बुजण्याची जबाबदारी महापालिकेची राहील का PWDची राहील हेही अगोदर निश्चित केलं गेलं पाहिजे. कारण आपण रस्ते हस्तांतरित केले आहे PWDला, याचं भानच कुठे राहिलेलं नाही. नियोजन शून्य कारभार आणि जवायासाठी वाटेल ते अशा योजना या शहरात सुरू आहे. आताच सदोबा नगरमध्ये अभिषेक कंस्ट्रक्शनच्या नावावर तुम्ही जर तिथं बोर्ड पाहिला तर सौजन्य म्हणजे मक्तेदाराचे नाव अभिषेक कंस्ट्रक्शन तर्फे गौरव पाटील असं कधीच येत नाही नाव. हे नवीन सुरुवात आहे की म्हणजे उद्याच्या दिवशी जर कोणाच्या शरद भाऊच्या वार्डात काम केलं तर बिल्डरचं नाव सो अँड सो तर्फे शरद तायडे असं होऊ शकतं का? तर अशा पद्धतीने बोर्ड त्या सदोबा नगरमध्ये लागलं आहे. आत्ताच कॉन्क्रिटीकरणाचे कामं त्या ठिकाणी झाले, अतिशय निकृष्ट दर्जाचे. कोणत्या नियमात असं लिहिलं आहे की जर रस्ते कॉन्क्रिटीकरण झाले आणि तो रस्ता जर ठिकाणावर नसेल तर त्याच्यावर डांबरीकरणाचा लेअर टाकला जातो. तुम्ही आताही अयोध्यानगरातील सदोबा नगर या भागात गेले तर तुमच्या लक्षात येईल त्या ठिकाणी की या ठिकाणी कॉन्क्रीटच्या रस्त्यावर डांबराचं लेअर टाकलेलं आहे. म्हणजे कमिशन खोरीने या जळगाव शहराचं इतकं वाटोळं केलं आहे की 6-6 महिनेसुद्धा रस्ता टिकत नाही आहे. गुणवत्ता अतिशय ढासाळलेली आहे. म्हणजे 6 महिने झाले नाही त्या कॉन्क्रिटीकरणाच्या कामाला. तुम्ही आता नेरी नाक्याचा रस्ता बघाल तर नेरी नाक्याचा रस्ता अक्षरशः त्याची विल्हेवाट लागली आहे. काही ठिकाणी डांबर टाकून त्याला पॅचअप करण्यात आलेलं आहे. यापूर्वी ज्यावेळेस महानगरपालिकेत बॉडी अस्तित्वात होती, सर्व नगरसेवक अस्तित्वात होते, त्यावेळेस सांगायचे की नगरसेवक आम्हाला काम करू देत नव्हते, काम करू देत नव्हते. ठीक आहे, गेल्या वर्षापासून महापालिका तुमच्या ताब्यात, महापालिकेचे बॉस तुम्ही, राज्यात तुमची सत्ता, केंद्रात तुमची सत्ता. मग या वर्षभरामध्ये जर आजूबाजूचे तालुके तुम्ही पाहिले त्या ठिकाणी प्रचंड निधी आला, पण आपल्या जळगाव शहराला जर निधी आला असेल तर 15 कोटी 20 कोटी याच्यावरती तो आकडाच गेला नाही. म्हणजे सक्षम लोकप्रतिनिधीचा अभाव या शहराला जाणवला. तुम्ही जर शहरात फिराल तर 2021ला ज्यावेळेस सत्तांतर झालं जळगाव महापालिकेचं, त्यावेळेस शिवसेनेचे ज्या वार्डात कामं झालेले आहे ते कामं मोठ्या प्रमाणात शहरात दिसतात आणि आता काहीतरी शहरातल्या मधल्या ज्या गाभाऱ्यात कामं झालेले ते दिसतात. परंतु ज्यावेळेस आपण आउटर एरिया जे फिरतोय, बाह्य भाग ज्याला आपण म्हणतो, वाढीव क्षेत्र जळगाव महानगरपालिका हद्दीचं, तिथं खेडेगावापेक्षा भीषण परिस्थिती आहे. लाईटाचा पत्ता नाही, गटारीचा ठिकाणा नाही, रस्त्याची उभी बोंब आहे. 2 दिवसापूर्वीच आमदारांना द्वारकानगरमध्ये अक्षरशः घेराव घातला नागरिकांनी की आम्ही गेले 10-15 वर्षापासून इथं अशा कठीण परिस्थितीत राहतो, तुम्ही लक्ष देत नाही. बाकडे आणि लाईट ज्या गोष्टीची गरज नव्हती त्या गोष्टींना प्राधान्य देण्यात आलं. जिथं नागरिक रस्ते आणि गटारींसाठी आणि मूलभूत सुविधांसाठी लढत आहे तिथं त्या गोष्टी न गेल्या जाता तिथं आम्ही काय दिलं, बाकडे आणि लाईटाची व्यवस्था तर अशा ठिकाणी की ज्या ठिकाणी लाईटाची गरज आहे त्या ठिकाणी पोहोचली नाही, परंतु जिथं गरज नाही तिथं कॉर्नर कॉर्नरवरती हायमस लॅम्प लावलेले आहे. कमिशनखोरीने या जळगावला ग्रासलेलं आहे. अतिशय उज्ज्वल परंपरा असलेला हा जळगाव विधानसभा मतदारसंघ, ज्याचे 40 वर्ष सुरेशदादांनी प्रतिनिधित्व केलं, त्यांच्या विकास कामामध्ये कुठेही टक्केवारीचा उल्लेख आला नाही. परंतु आता या टक्केवारीने इतकं भयानक ग्रासलं की प्रत्येक विकास कामामध्ये टक्केवारी. मग असा कोणता आयुक्त होता की तो या आमदारांचा ऐकत होता? एकाही लोक आमदार आयुक्तांशी यांचं जमलं नाही, अधिकारी यांचं ऐकत नाही, कर्मचारी यांचं ऐकत नाही. हीच रडगाणी कॅसेट गेल्या 10 वर्षापासून जळगावकर ऐकताय. असा सुवर्णकाळ ज्या लोकप्रतिनिधींना मिळाला आजूबाजूला जर आपण पाचोऱ्याला असाल, चोपड्याला बघाल, पारोळ्याला बघाल तर खूप मोठे बदल या लोकांनी संधीचं सोनं केलं. DPDC म्हणजे काय याचा अर्थच त्यांना माहिती नाही. DPDCचा अर्थ हाच आहे की जळगाव जिल्ह्याचं आर्थिक नियोजन विकास कामांचं त्या DPDCमध्ये केलं जातं. परंतु जशी महासभा चालते त्या पद्धतीने माझ्या वार्डात रस्ते होत नाही, माझ्या वार्डात गटारी होत नाही, आयुक्त माझा ऐकत नाही, नगरसेवक ज्या पद्धतीने ओरडतो त्याच पद्धतीने जळगाव शहराचा आमदार DPDCमध्ये बोलतो. अतिशय दुर्दैवाची बाब आहे की 2 टर्म होऊन सुद्धा त्यांच्या हे ते नगरसेवकाच्या भूमिकेतून निघून आमदाराच्या भूमिकेतच येऊ शकले नाही. नॅशनल हायवेचा विषय सांगतो, जो आपला हायवे रोड आहे अक्षरशः 12 वाजलेले आहे ते रस्त्याचे. तुम्ही बघाल तर पोलसुद्धा इच्छादेवी चौकातले पोलसुद्धा पडायला सुरुवात झाली. रस्त्याचे इतकं म्हणजे इतकं काम खराब झालं आहे ते रस्त्यांचं हायवेच्या, त्यामध्ये सुद्धा 2 कोटी रुपये टक्केवारी आमदारांनी घेतल्याचा प्राथमिक अहवाल आमच्याकडे आहेत. आणि म्हणून आमदार हायवेवरती एकही शब्द बोलत नाही. का बोलत नाही? त्यांनी चुप्पी का साधली आहे? आम्ही त्यांना वारंवार वेगवेगळ्या माध्यमातून प्रश्न विचारतोय, त्यांनी त्याच्यावर उत्तर दिले पाहिजे. त्यांनी उत्तर देणे हे त्यांची जबाबदारी आहे, कारण ते लोकप्रतिनिधी आहे, लोकांनी त्यांना निवडून दिलेले आहे आणि आम्हाला सुद्धा लोकांनी निवडून दिलेले आहे. आम्ही विरोधक असले तरी त्यांना सत्ताधाऱ्यांना जाब विचारणं हे आमचं काम आहे आणि आम्ही वेळोवेळी ज्यावेळेस त्यांना हा जाब विचारण्याचा प्रयत्न करतो त्या त्यावेळेस कुठल्याही प्रश्नाचं उत्तर ते देत नाही. विषय असेल तिथंही आम्ही फेल आहेत. रस्ते, गटारी आणि लाईटांची जर तुम्ही परिस्थिती बघाल, रात्री पत्रकार म्हणून जर तुम्ही फिरले तर तुमच्या लक्षात येईल अक्षरशः काही काही भाग अंधारात आहे. म्हणजे त्या ठिकाणी अनेक महिन्यापासून लाईट बंद आहे. मग हे का होत नाही? तुम्हाला आता कोणाची अडचण आहे? आम्ही तर 10 महिन्यापासून मीडियाशीही बोलत नाही आहे विरोधक म्हणून की नाही जाऊ द्या, काहीतरी एक मोठा काळ देऊ यांना काम करण्यासाठी, करा, करून दाखवा काहीतरी. परंतु सपशेल फेल ठरलेले आहे. म्हणणं होतं की 10 वर्षामध्ये राज्यात अनेक ठिकाणी काही प्रोजेक्ट आले असतील, जळगाव शहरात एक प्रोजेक्ट दाखवा आणि 1000 रुपये मिळवा ही योजना लागू केली पाहिजे. 10 वर्षाच्या कार्यकाळामध्ये जळगाव शहरामध्ये एक सुद्धा नवीन प्रोजेक्ट आला नाही, हे आमचं दुर्दैव आहे. 10 वर्षामध्ये आम्ही जळगाव शहरात एकही पर्यटनाचं ठिकाण निर्माण करू शकले नाही, हे आमचं दुर्दैव आहे. जळगाव शहरामध्ये 46 एकराचा शिवाजी महाराज उद्यान आहे. 15 कोटी रुपये आम्ही महापौर असताना त्या ठिकाणी आणले होते, परंतु शिवसेनेत फूट झाल्यानंतर तत्कालीन ते जे मंत्री महोदय असतील त्यांनी तो निधी वळवला आणि ते कामही थांबलं. म्हणजे 46 एकरामध्ये जर वॉटर पार्कसारखी आपण योजना तिथं हे केलं असतं, काम केलं असतं, मेहरून तलावाचं सुशोभीकरणाचं काम केलं असतं, तर आज जळगाव शहरातील नव्हे जिल्ह्यातील लोक त्या ठिकाणी आले असते, पर्यटन आलं असतं तर रोजगार वाढला असता. परंतु कुठलीही दूरदृष्टी नाही, फक्त विकास कामातून जे पैसे येतील ते PWDला पाठवायचे, तिथून 5% कसे मिळतील याची व्यवस्था करणे आणि आपला उद्योग चालू ठेवणे, एवढंच काम आमदारांनी केलं. आमदारांचं 10 वर्षात एक चांगलं काम दाखवा. मी त्यांना जाहीर आव्हान या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून करतो की त्यांनी सांगावं की हे त्यांनी केलेलं काम आहे म्हणून. लेवा समाजाचे मुलं 3 दिवसापासून त्या रेमंड कंपनी समोर धरणे आंदोलनाला बसलेले होते. ज्या लेवा समाजाने एकतर्फी मतदान केलेलं होतं यांना, त्या समाजाच्या मुलांसाठी या आमदाराजवळ 5 मिनिटं वेळ नव्हता. 3 दिवसामध्ये एकदाही साधी व्हिजिटसुद्धा केली नाही, त्यांचं सांत्वन करायला सुद्धा केली नाही की ठीक आहे रे बाबांनो, तुमचं काम मी करेल. ते चुकले असतील, मुलं आहे ते चुकले असतील, आपला मुलगा चुकला म्हणून आपण का त्याला घरातून बाहेर काढून टाकतो का? चुकले असतील, ते माफी मागताय, तुमच्या पाया पडताय, त्यांच्या बायका पोरांना घेऊन तुमच्या पाया पडताय, तरी तुम्हाला त्यांची दया येत नाही. असं म्हणजे इतकं भयानक शूटबुद्धीने वागणं हेच समजत नाही. आणि तुम्ही म्हणता की माझं काही चालत नाही, मग चालत नसेल तर आपण लोकप्रतिनिधी कशासाठी राहायचं? आपलं घर भलं ना आपले उद्योग भले. आमदार अरे असा आमचा साधा नगरसेवक वार्डात घुसू देत नाही दुसऱ्याला, आणि तुम्ही तुमच्या विधानसभा मतदारसंघात असलेल्या कंपनीमध्ये तुमच्याच समाजाच्या लोकांना न्याय देऊ शकत नाही तर दुसऱ्या लोकांना काय न्याय देणार आहे? हाही माझा प्रश्न या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आहे की जर चुकले असतील ते माफी मागून आले, दोनदा आणि तीनदा जाऊन आले, ठीक आहे, जे झालं असेल त्या कामगारांच्या परिवाराने काय बिघडवलं आहे तुमचं? त्यांची पत्नी असेल, लहान लहान मुलं आहे, यांचा तो विचार करा. असे सर्व प्रश्न जळगाव समोर आहेत. आपल्या माध्यमातून मी त्या सत्ताधाऱ्यांना विनंती करतो की त्या रेमंडच्या मुलांना सुद्धा कुठेतरी चुकी झाली असेल, त्यांच्याकडून माफीनामा लिहून घ्या. मोठ्या माणसाचं काम असतं, जर कोणी आपल्याला शरण येत असेल, माफी मागत असेल तर त्याला माफ केलं पाहिजे. परंतु 18 महिन्यापासून ते पोरं बाहेर आहे, त्यांचं कुटुंब वाऱ्यावर आहे, त्यांना फी भरायला पैसे नाही, त्यांचे EMI भरले जात नाही. अशा सर्व परिस्थितीमध्ये आमदार मात्र गुपचूपची भूमिका घेऊन बसले आणि काही बोलायला गेले तर मग तिच्यामध्ये राजकारण येतं. अहो राजकारण तर येणारच आहे ना, तुम्ही राजकारणात आहे, तुम्ही व्यवसायात नाही आहे. राजकारण तुम्ही ज्या विषयात आहे त्या विषय तिथं येणारच आहे. आणि जर तुम्हीच करून टाकलं तर राजकारण येणार नाही आणि विरोधक येणार नाही. परंतु तुम्ही 3-3 दिवस ते मुलं बसलेले असताना जात सुद्धा नाही, ही गोष्ट बरोबर नाही. आणि याचे सर्व परिणाम येणाऱ्या काळात आपल्याला भोगावे लागतील, हेही मी आपल्याला या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून अतिशय स्पष्टपणे सांगतो. राष्ट्रीय महामार्गाचं काम एका कंपनीला दिलेलं होतं. त्या कंपनीला सुरुवातीला कामकाज देण्याच्या संदर्भात ज्यावेळेस बैठका झाल्या त्यावेळेस अडथळे निर्माण करणे, मग तू रस्ता इथून इथूनच सुरू कर. ॲक्च्युली तो रस्ता जैन जी आपली पारधीच्या पुढची तिथून ते आपलं TV टावरपर्यंत असा ठरलेला तो रस्ता होता, जेणेकरून बायपास टू बायपास जॉईंट कनेक्ट करायच्या संदर्भातला विषय होता. परंतु ज्यात अडथळे निर्माण करणे, मग त्या जैनला फायदा होईल, मग तो तिथून कट करा, मग तो खोटेनगरपासून जोडा, मग त्या कंपनीवाल्यांना त्रास द्या, मग असे वेगवेगळ्या प्रकारचे अडथळे तयार करून शेवटी कंपनीवाल्यांनी सांगितलं की कंपनीवाल्यांना सांगितलं गेलं की आमदारांचा जो काही विषय असेल देवाणघेवाणीचा तो करून घ्यायचा आणि आपला मार्ग मोकळा करून घ्या. त्यामध्ये आमदारांना 2 कोटी रुपये कमिशन देण्यात आल्याची माझ्याजवळ पक्की माहिती आहे. ज्या ज्या आता येईल ना वेळ, आता वेळ येणारच आहे. अनेक प्रूफ आहे. तुम्ही आमदार जळगाव शहराचे होते का पुण्याचे होते का मुंबईचे होते, प्रश्न कुठले मांडले गेले, येतील ना सर्व गोष्टी बाहेर येतील. या सर्व गोष्टींचा उहापोह होणारच आहे.
झाले बऱ्याच दिवसांपासून रस्ते बांधले गेले, त्याची लेवल चुकली, त्याच्यानंतर किमान 40-50% पेक्षा लोकांना मणक्याचे त्रास होत आहेत. ही सगळी वस्तुस्थिती तुमच्या डोळ्यासमोर असताना पण शिवसेना ठाकरे गट आजपर्यंत रस्त्यांच्या मागणीसाठी रस्त्यावर का उतरलं नाही?
आमचे रस्त्यांच्या मागणीसाठी अनेक वेळा आंदोलन झालेली आहे, तुम्ही जर बघाल मागच्या पिरियडमध्ये. परंतु 2.5 वर्षापासून या शहरात कुठेतरी विकास कामांना सुरुवात झाली होती, काही का असेना ती कामांना सुरुवात झाली होती. ती आमच्या प्रभागांपासून असेल, शिवसेनेच्या 15 नगरसेवकांच्या प्रभागापासून असेल, ती सुरुवात झाली होती आणि बऱ्या प्रमाणात त्या नगरसेवकांच्या वार्डातील कामं झालेली होते. परंतु काही भागातील कामं जो वेळ कमी मिळाला किंवा ज्या फुटाफाटीचं राजकारण झालं त्याच्यामुळे ती कामं राहून गेली आणि ती कामं राहून गेली. आता हे नियोजन कोणाचं आहे? हे नियोजन प्रशासनाचं आहे की रस्त्याची लेवल किती उंच ठेवायची आणि त्याच्यामुळे घरांमध्ये पाणी येईल, घर लोक डिस्टर्ब होतील, अशी परिस्थिती कोणी निर्माण केली? तर हे काम लोकप्रतिनिधी म्हणून त्यांचंही आहे आणि प्रशासनाचंही आहे. परंतु इथं तुम्ही स्थानिक प्राधिकरण संस्था म्हणून जी महानगरपालिका आहे तिला काहीच करू देत नाही ना हो. तुमचा PWDचा इंजिनियर येतो सुनील महाजनच्या घरापासून शरद ताडेच्या घरापर्यंत रस्ता काँक्रिटीकरण करणे. PWDचा इंजिनियरचा जळगाव शहराची काही संबंध असतो, तो येतो फक्त लांबी मोजतो, त्याला माहिती आहे किती इंच रस्ता करायचा आहे, 4 इंची, 5 इंची, 6 इंची रस्ता करायचा आहे, तेवढा मोजून चालला तो. तो बाजूला गटारी पाहत नाही, स्लोप पाहत नाही, काहीच पाहत नाही, तो एस्टिमेट तयार करतो. अशी परिस्थिती आहे. जर तुम्ही हे कामं महापालिकेच्या माध्यमातून केली असती तर महापालिकेचे इंजिनियर वार्ड वाईज इंजिनियर असतात, त्यांना सर्व माहिती असते या गोष्टीची की किती हाईट घेतली पाहिजे, पाण्याचा निचरा कसा काढला पाहिजे, या सर्व गोष्टी माहीत असतात यांना.
भाऊ, हे जे कामं तुम्ही म्हणता यांच्याकडे दिले,
नितीन भाऊना केले, नितीन भाऊना अर्ज केले ना, नितीन भाऊना केलेला.
हां
कामं म्हणता तुम्ही यांच्याकडे दिली, पण याची महापालिकेत ना हरकत दिलेली महासभेतच या कामावर किंवा त्यांच्याकडे वर्ग करण्यात यावी,
हां,
मग नेमकं काय
मग आम्हाला द्यायला लावलं ना ते, आमच्याजवळ कुणी मेजॉरिटी होती. मी तेच सांगतोय की शिवसेनेत फूट पडल्यानंतर आम्ही महापालिकेत अल्पमतात होतो आणि त्याचाच परिणाम असा झाला आहे की त्यांनी मनमानी पद्धतीने, म्हणजे आमचा या गोष्टीला सुद्धा विरोध होता की 2 कोटीचे बाकडे या शहरात कशासाठी वाटायचे आहे, म्हणजे बेरोजगारी आणखी वाढवायची का, मुलांना त्या बाकड्यांवरच बसून ठेवायचं आहे का? त्या 2 कोटीच्या बाकड्याऐवजी तर कुठेतरी गटार, कलवट हे या गोष्टी केल्या असत्या तर इतकी बोंबाबोंब झाली नसती बाह्य भागामध्ये.
मी महामार्गाकडे वर्ग करायला तुमचा विरोध होता शहरातील रस्ते हा PW.
हो, PWDला, कारण आमची संस्था स्थानिक स्वराज्य संस्था ही मजबूत आहे ना, स्वतंत्र प्राधिकरण आहे.
भाऊ, 300 कोटी रुपयाची जी कंपनी येणार होती तिचं नाव काय आहे?
ती वेळेवर सांगेल ना, थांबा ना.
आंदोलन का नाही होत बा असं?
रस्त्यावर उतरून आंदोलन का नाही?
आपण शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठी
एवढ्या दिवसापासून खड्ड्यांचा प्रश्न आहे.
असं आहे,
आमदारांनी तो प्रश्न उपस्थित केल्यानंतरच का यापूर्वी का आंदोलन झालं?
आपलं शिवसेना स्टाईल आंदोलन कधी होईल का जळगावमध्ये?
शिवसेना स्टाईल आंदोलन का नाही झालं जळगावच्या ठिकाणी टिकटे आणि खड्डे?
आता खड्ड्यांचं प्रमाण या हायवेतला जर बघाल तुम्ही तर आता वरती काम बंद, रस्ताच बंद आहे डायरेक्ट, त्यांनी डायव्हर्ट करून टाकलेला आहे रस्ता. असं अनेक ठिकाणी झालेलं आहे. ठीक आहे, आता देर आहे दुरुस्त आहे. आम्ही आमच्या जे पदाधिकारी आहे संघटनेचे त्यांच्याशी चर्चा करून या संदर्भात मी तर बोललो ना PWला आम्ही मोर्चा काढू म्हणून.